नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सकाळचे 8 वाजलेत आणि सुरुवातीला बातमी आहे, मंत्रालयात तुम्ही जर का काही कामाला जाणार असाल आणि गाडी घेऊन जाणार असाल तर पार्किंगचा विचार आधीच करा, कारण मंत्रालयात वाहनाच्या पार्किंगवर आता अनेक निर्बंध घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केवळ विशेष अधिकाऱ्यांनाच मंत्रालयात पार्किंगची परवानगी आता मिळणार आहे. केवळ निवडक 30 पदांवर असलेल्या व्यक्तींनाच वाहन आपलं मंत्रालयात पार्क करता येईल. गाड्यांवर शासकीय वाहनाचा स्टिकर नसेल तर मंत्रालयाच्या आत प्रवेश सुद्धा मिळणार नाही. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, अचानकपणे हा निर्णय का घेतला? तसंही मंत्रालय परिसरात पार्किंगची अडचण होतीच.
मिलिंद, मंत्रालयामध्ये रिनोव्हेशन बऱ्यापैकी झालेलं आहे आणि आता पार्किंगची जागा जी आहे ती अत्यंत मर्यादित या ठिकाणी राहिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता मंत्रालयामध्ये जे मोजके अधिकारी, कर्मचारी, मंत्री, त्याचबरोबर न्यायालयाचे न्यायाधीश, त्याचबरोबर विविध आयोगाचे अध्यक्ष यांनाच फक्त आता प्रवेश जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आमदारांची गाडी असेल ती देखील आत आणून पुन्हा बाहेर या ठिकाणी काढली जाईल, कारण ज्या ज्या लोकांना स्टिकर दिलेले आहेत त्या व्यतिरिक्त कुठलीही गाडी जी आहे ती या ठिकाणी येणार नाही, कारण एका मंत्र्यांच्या गाडीबरोबर जास्तीत जास्त त्याचा कन्वाय, त्याच्या पलीकडे दुसरी गाडी या ठिकाणी येता येणार नाही. कारण पूर्वी एक कोणी प्रतिनिधी असेल तर त्याबरोबर एक किंवा दोन वाहनं या ठिकाणी आणली जात होती, ती आता फक्त एकच वाहनांना, म्हणजे ज्या वाहनाला स्टिकर असेल ते स्टिकर असलेली वाहन जे आहे ते सोडण्यात येणार आहे. त्यामुळे मंत्रालयामध्ये जी वाहनांची अतिशय मोठी गर्दी होत होती तिला कुठेतरी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला जातोय.
बर प्रफुल्ल, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.